नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षा व ग्रामसेवक भरतीसाठी आज आपण काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. खालीलपैकी कोणते रासायनिक खत नाही? खालीलपैकी SSP हे खत रासायनिक खत नाही. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये मॅग्नेटच्या खाणी आहेत? महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यामध्ये मॅग्नेटच्या खाणी आहेत. गांडूळच्या टिंबटिंब जातीचा वापर गांडूळ खत निर्मितीसाठी केला जातो. गांडूळच्या आयसेनिया फेटिडा जातीचा वापर गांडूळ खत निर्मितीसाठी केला जातो. कोकण रेल्वे मार्गावर सर्वात जास्त लांबीचा बोगदा कोणत्या ठिकाणी आहे? कोकण रेल्वे मार्गावर सर्वात जास्त लांबीचा बोगदा कारबुडे या ठिकाणी आहे. ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहे? ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहेत. महाराष्ट्र शासनाने गरोदर महिला व नवजात बालक यांच्या सुरक्षिततेसाठी टिंबटिंब ही योजना सुरू केली. महाराष्ट्र शासनाने गरोदर महिला व नवजात बालक यांच्या सुरक्षिततेसाठी जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम ही योजना सुरू केली. खालीलपैकी महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहिमेचे घोषवाक्य ओळखा. खालीलपैकी महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहिमेचे घोषवाक्य आहे शांततेकडून समृद्धीकडे. टिंबटिंब हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव असतो. उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव असतो. सरपंचांची निवड गावातील सर्व प्रौढ मतदारांकडून प्रत्यक्ष मतदान पद्धतीने व्हावी अशी शिफारस टिंबटिंब समितीने केली. अशी शिफारस BP Patil यांच्या समितीने केली. तुरीचे शास्त्रीय नाव टिंबटिंब हे आहे. तुरीचे शास्त्रीय नाव कजानस कजान हे आहे. ग्रामनिधीमध्ये खालीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश होत नाही? ग्रामनिधीमध्ये खालीलपैकी जकात कर या बाबीचा समावेश होत नाही. महाराष्ट्रात रस्ता मार्ग वेंगुर्ला, सावंतवाडी, निपाणी या दरम्यान कोणता घाट आहे? महाराष्ट्रात रस्ता मार्ग वेंगुर्ला, सावंतवाडी, निपाणी या दरम्यान आंबोली घाट आहे.
भाताच्या टिंबटिंब या जातीची शिफारस खार जमिनीत लागवड करण्यासाठी करण्यात आलेली आहे. भाताच्या पनवेल 1 या जातीची शिफारस खार जमिनीत लागवड करण्यासाठी करण्यात आलेली आहे. भात, नागली, भुईमूग इत्यादी पिकांकरिता टिंबटिंब सेंटीमीटर खोलीवर मातीचा नमुना घेतला जातो. भात, नागली, भुईमूग इत्यादी पिकांकरिता 20 ते 25 सेंटीमीटर खोलीवर मातीचा नमुना घेतला जातो. भारत आणि पाकिस्तान यांना खालीलपैकी कोणती सीमारेषा विलग करते? भारत आणि पाकिस्तान यांना रेड क्लिफ ही सीमारेषा विलग करते. स्टेनलेस स्टीलमधील मुख्य घटक टिंबटिंब आहे. स्टेनलेस स्टीलमधील मुख्य घटक लोखंड, कार्बन व निकेल हे आहे. महाराष्ट्र राज्याने कृषी संजीवनी योजना कधी जाहीर केली? महाराष्ट्र राज्याने कृषी संजीवनी योजना 2011मध्ये जाहीर केली. कोणता दिवस राष्ट्रीय डॉक्टर्स दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो? 1 जुलै हा दिवस राष्ट्रीय डॉक्टर्स दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. खालीलपैकी कोणते संगणक पॅकेज डेटा बेस पॅकेज आहे? वरील सर्व हे संगणक पॅकेज डेटाबेस पॅकेज आहे. भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्र टिंबटिंब या नदीवर आहे. भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्र कावेरी या नदीवर आहे. सरहुलका कोणत्या राज्याचा उत्सव आहे? सरहुलका झारखंड या राज्याचा उत्सव आहे. शिवनाथ, मांड, हंसदेव आणि केलो या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? शिवनाथ, मांड, हंसदेव आणि केलो या महानदीच्या उपनद्या आहेत. चार नगरातील माझे विश्व हे आत्मचरित्र कोणाचे आहे? चार नगरातील माझे विश्व हे आत्मचरित्र जयंत नारळीकर यांचे आहेत. खालीलपैकी युनेस्कोमध्ये भारताचे कायमचे प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? खालीलपैकी विशाल व्ही शर्मा युनेस्कोमध्ये भारताचे कायमचे प्रतिनिधी म्हणून नियुक्ती झाली आहे.
भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना टिंबटिंब येथे करण्यात आली आहे. भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना कलकत्ता येथे करण्यात आली आहे. खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान गोंदिया येथे स्थित आहे? खालीलपैकी नवेगाव हे राष्ट्रीय उद्यान गोंदिया येथे स्थित आहे. मुंबईतील गिरगाव येथे शारदा सदनाची स्थापना कोणी केली? मुंबई येथील गिरगाव येथे शारदा सदनाची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवकांना प्रेरित करण्यासाठी खालीलपैकी कोणते पुस्तक प्रकाशित केले? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवकांना प्रेरित करण्यासाठी एक्झाम वॉरियर्स हे पुस्तक प्रकाशित केले. भारतातील पहिली तरंगती बाजारपेठ कोणत्या शहरात उभारली आहे? भारतातील पहिली तरंगती बाजारपेठ कलकत्ता या शहरात उभारली आहे. SI पद्धतीत दबावाचे एकक टिंबटिंब आहे. SI पद्धतीत दबावाचे एकक पास्कल हे आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? सत्यशोधक समाजाची स्थापना 1873 या वर्षी झाली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हैसमाळ हे आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार रत्नागिरी या जिल्ह्यात आहे. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कोणत्या ॲपचे अनावरण नुकतेच केले आहे? ग्रीन पथ ॲपचे अनावरण नुकतेच केले आहे. लोकसंख्येची घनता कशा प्रकारे मोजली जाते? लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटर या प्रकारे मोजली जाते. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमाचे खालीलपैकी कोण लाभार्थी असतात? एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमाचे लाभार्थी वरील सर्वे असतात.
संयुक्त राष्ट्रसंघाने खालीलपैकी कोणते वर्ष हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून जाहीर केले? संयुक्त राष्ट्रसंघाने 1975 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून जाहीर केले. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष टिंबटिंब हे असतात. राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष भारताचे माजी सरन्यायाधीश हे असतात. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीन्वये देण्यात आला? नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा 74व्या घटना दुरुस्तीन्वये देण्यात आला. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये क्लाउडेड लेपर्ड नॅशनल पार्क स्थित आहे? त्रिपुरा या राज्यामध्ये क्लाउडेड लेपर्ड नॅशनल पार्क स्थित आहे. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार प्राप्त करणारा पहिला हॉकी खेळाडू खालीलपैकी कोण? राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार प्राप्त करणारा पहिला हॉकी खेळाडू धनराज पिल्ले हे आहेत. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.